माझ्या बहिणी भावानो, काय चाललंय तुमचं? झालं का चहा पाणी? सकाळचा गुड मॉर्निंग तुम्हाला. माझं पण चहा झालेला आहे आणि दुसऱ्या वेळेचा प्यायलेले आहे. तर बहिणी भावानो, आज आपल्याला बनवायचं आहे नंबर एकच चिकन करी. हा बघू शकता. हा बघा, मटण आणलेलं आहे. मटण म्हणजे चिकन, चिकन आणलेलं आहे, बघू शकता. हा दिसतंय नंबर एकच. हा आहे का पाणी? तर मित्रांनो, चिकन आणलं, दोन पाण्यानं धुलं खळखळखळ आणि त्यासाठी घेतला लसूण, कोथिंबीर, अद्रक लसूण वाटून, काळी चटणी, अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला आणि खोबरं कुटून लाल भाजलं आणि खोबरं कुटाय दिलेलं आहे. खोबरं कुटून मस्त मध्ये काळ्या टिकतात नंबर एकच. तर चला, कढई कढई घेतली आणि गॅस पेटवला, त्याच्यामध्ये तेल ओतलंय. तर बघू शकता तेल ओतलेलं आहे. हा आहे का? तर आता टाकूया कांदा.
मला काय करायचं, माझे समधे बुक्स घेतले, पण त्यामध्ये निरमा टाकून त्यांचे.
कांदा लाल झालेला आहे, टमाटर टाकते. एका टमाटर टाकायला जरा कढई तापलेली आहे. हे पाहिजे अद्रक लसूण पेस्ट. हम्म बघू शकता. तर आता टाकूया चिकन. हम्म चिकन तर चिकन टाकलेलं आहे. आता मसाला पुडी, आता टाकूया अद्रक लसूणचा पेस्ट. आणि कोथिंबीर.
थोडी टाकूया हळद. डायरेक्ट फोडणी टाकायची बरं का. मीठ. मित्रांनो डायरेक्ट फोडणी टाकलेली. आता हलवूया. बघू शकता बघा तेलामध्ये शिजायला. तर मित्रांनो काळी चटणी पण टाकू. मित्रांनो खोबरं आणि पाणी, खोबरं टाकूया आणि काळी चटणी पण टाकून हलविलं. थोडं पाणी ओतून शिजू द्या, जरा तेलामध्ये शिजू द्या पहिले. तर बहिणी भावांनो माझा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. आज आपल्याला चिकनची रेसिपी आहे, चिकनची रेसिपी बनवलेली आहे मी, तर पूर्ण बघू शकता व्हिडिओ. तर हो का त्याला शिजायला बघा, त्याला शिजायला दिलेला आहे. चटणी पण टाकलेली आहे. चटणी थोडी कमी पडली. थोडं पाणी ओतायले. लय काय पातळ नाही बनवायचं. पातळ नाही बनवायचं आणि लय सरबरीतच बनवायचं, लय पण नाही बनवायचं. बघू शकता.
तर तुम्ही बी अशाच पद्धतीनं बनवा बहिणी भावानो. चांगली लागली तर मला लाईक, कमेंट, शेअर करा. जर तुम्हाला आवडत असली माझी रेसिपी तर चिकनची करी इंडियन डिश आवडली तर मला लाईक, कमेंट, शेअर करा. कमेंट मात्र करायला विसरू नका बरं का. चिकन करी जे चांगली वाटली तर, आणि तुम्हाला पण चांगली टेस्टी येईल अशीच बनवा. मित्रांनो, अजून एकदा बघू शकता शिजायला हो का. आणि आता थोडं पाणी वाढवूया किती पाहिजे ती, आणि शिजू देऊया. झाली भाजी चिकन करी इंडियन डिश. तर थोडं शिजू देते आणि भाजी झालेली आहे चिकन करी तयार, बघू शकता. तर बहिणी भावांनो, कोण माझ्या चॅनल.